नमस्कार. आपल्या सर्वांवर पण खूप कर्ज झालेलं आहे का? या असं म्हणा की पैशांची कामं होत नाही आहे, लगातार मागे दरिद्रता लागलेली आहे. तर मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, आपल्या सगळ्यांसाठी एक उपाय घेऊन आलेली आहे. अं, कारण मला लगातार हाच कमेंटमध्ये प्रश्न विचारला जातो, मॅडम कर्जमुक्तीसाठी काहीतरी सांगा, आमच्या मिस्टरांवर खूप कर्ज झालेलं आहे. सगळ्यात पहिले कर्ज होतं का? कर्ज कधी होतं? जेव्हा आपल्याला घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायची आहे, या आपल्याला काही कामं पडतात, तेव्हा आपण असं करत असतो की दुसऱ्यांकडनं पैसे घेतो या बँकेकडनं. बँक तर जिंदाबादच आहे ना, कारण जवळच्या जवळ घेतले तर नाते जातात. पैशांमुळे म्हणतात ना की नातेसंबंध खराब होत असतात. मग कर्ज जेव्हा होते तर अशा वेळेस ईश्वर तर आपल्याला पैसा आणून देणार नाही की घे बाबा तुझ्यासाठी आहे, नाही. मग आपल्याला मार्ग कसा निघेल, आपली आवक कशी वाढेल याच्यावर फोकस करायला पाहिजे. मला असं वाटतं कर्ज ही अशी गोष्ट आहे की होणारच आहे, तुमच्या चढ उतार तुमच्यासोबत राहणार आहे. मग आपल्याला हे बघायचं आहे की हे कर्ज आपण दूर कसं करू, म्हणजे आपल्याला इन्कम कशी येणार दुसऱ्या रस्त्याकडनं. मग आपल्या घरामध्ये आपण आपली आपल्या नियोजनानुसार कोणतंही काम करायला पाहिजे. पण कुबेर भगवान धनाचे देवता आहे. मग कुबेर भगवानांचा एक सगळ्यात चांगला उपाय मी आपल्या सर्वांसोबत शेअर करणार आहे. कारण म्हणतात ना, कुबेर भगवानांचा खजाना कितीही भरला तरी तो खाली असतो आणि ते धनावर बसणारे असतात. आणि आपल्या सगळ्यांना माहित आहे दूध हे मांगल्याचं प्रतीक आहे. मग दूध आपल्या सगळ्यांच्याच घरी असतं. दूध म्हटलं की लक्ष्मी मातेला पण अत्यंत प्रिय आहे. म्हणून आपल्याला एक काम करायचं आहे, गुरुवार दिवशी या पौर्णिमेला या बुधवार दिवशी, हं? गुरुवार असो बुधवार असो या पौर्णिमा असो, त्या दिवशी पिंपळाचं झाड असतं. पिंपळाच्या झाडावरती विष्णू भगवान आणि लक्ष्मी मातेचा पण वास असतो. मग आपल्याला कर्जमुक्तीतून तर बाहेर निघायचं आहे की नाही, कच्चं दूध घ्यायचं, सकाळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. घरची स्त्री पण करू शकतात या तर जेंट्स पण करू शकतात. ओम कुबेराय नमः म्हणत म्हणत तुम्हाला पिंपळाच्या झाडावरती दूध अर्पण करायचं आहे. कुबेर भगवानांचं स्मरण करत पाच मिनिटं तिथे बसून कुबेर भगवानांचा हा मंत्र एकवीस वेळा म्हणायचा आणि एक तिथे तुपाचा दिवा लावायचा आहे. पण त्या दिव्याचं तोंड तुम्हाला उत्तर दिशेकडे करायचं आहे, म्हणजे कुबेर भगवानांच्या दिशेकडे. तिथे नाक घासून क्षमायाचना मागायची आहे आणि कुबेर भगवानांना प्रार्थना करायची आहे. अश-, असं तुम्ही लगातार, अ, सात गुरुवार, अकरा गुरुवार किंवा पौर्णिमा जोही तुम्ही एक दिवस पकडणार आहे असं तुम्ही लगातार करा. तुम्हाला खूप चांगले रिझल्ट येतील, कर्जमुक्तीतून मार्ग मिळतील. आणि एखादा ब्राह्मण बघून तुम्ही कुबेर भगवानांचा यज्ञ तुमच्या घरी करून घ्या. जर तुमची फॅक्टरी आहे, दुकान आहे, काम होत नाहीये, म्हणजे कामं पेंडिंग पडलेली आहे तुमची भरपूर दिवसापासनं, की खूप मोठं कर्ज आहे आणि कामच नाही होत आहे, कुबेर भगवानांचा एक हवन म्हणजे यज्ञ तुमच्या घरी करून घ्या. त्या ब्राह्मणाला सांगा की कुबेरांचा यज्ञ मला करायचा आहे, त्यांच्या हाताने करून घ्या, काही दक्षिणा त्यांना द्या, नक्कीच निवारण मिळेल. पण प्लस मेहनत करा, पॉझिटिव्हिटी सगळ्यात मोठी गोष्ट आहे.
हार नाही मानायची, कर्ज होणारच आहे आणि ते होत असतं, कारण मानवाचं जीवन आहे, गरजा भरपूर आहेत आपल्या, आपल्याला म्हणतात ना इच्छा आकांक्षा भरपूर वाढतात आपल्या. म्हणून हा व्हिडिओ कसा वाटला आणि आणखीन काय नवीन तुम्हाला माझ्याकडनं माहिती पाहिजे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.